Hi, what's up, back with a new video. आणि असं करता करता हा कितवा डेज आहे मला लक्षात नाही आहे, पण आपण डेली ब्लॉगिंग करत राहतो, तर आता मोजायचं नसतं. दोनशेपर्यंत करणार आहे असं बोललो आहे, बट शिमगा आहे, सो शिमग्यापर्यंत करावं लागेल. अँड बघू जसं होईल तसं करतो. आणि आता चाललो आपण, सो let's go. जसं का होईल तुम्हाला सांगितलं जाईल. अं, मधीच व्हिडिओ कशी बंद होते कळत नाही, माझा हात चुकून लागला असेल. आणि मी फ्रंट कॅमेराने करतो आणि मला सवय झाली त्या गोष्टीची. अं, कळत नाही कसं सवय लागली, पण लागली. ठीक आहे, डोर करतो. सॉरी फॉर इंटरप्टिंग, फोन आला होता तर मित्र आले खाली म्हणून चाललो आहे. आणि थोड्या टायमासाठी फिरून मग रिटर्न येऊ आणि मग रिटर्न घरी. मग असं दौरे चालूच असतील आपले. सो गाईज, आता आपण चाललो आहे अशाच ठिकाणी ज्या ठिकाणी जायचं आहे. तर मी काही ठिकाणी सांगत नाही, पण आता चाललो आहे तर चाललो आहे. आणि मग संध्याकाळी मित्रांसोबत जायचं आहे. सो त्यांनी पण फोन केला होता, सो आपण बघू त्यांना पण भेटता येईल का, कारण की आज थोडा टाईम जास्त बिझी असू, कारण की मला अगर मम्मी या पप्पांसोबत जावं लागलं तर in case I want to go there, so that's why. बाकी कुछ नहीं, बाकी सब ठीक चल रहा है. <laughs> अरे गाना ही सुन रहा था इसकी वजह से. Let's go. So guys, आता आपण आलोय कालच्या जिथे उद्घाटन झालं होतं. तुम्हाला आता मी जवळून थोडं दिसलं तर दाखवीन महाराजांचा पुतळा चौकात. तुम्ही तो व्लॉग तर बघितला असेल, पण आता हा पण बघा. Let's go.
On a sun-soaked guitar. Occasional melodic bends reminiscent of waves rolling ashore. A subtle pocket beat could mimic the rhythm of distant tides. Let the absence of vocals create room for the guitar to tell its own serene story, simple, tranquil, and flowing like the ocean breeze. If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here. If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
Hi guys, ज्याने ती व्हिडिओ बघितली नसेल त्यांनी जाऊन ती व्हिडिओ बघा, महाराजांचं स्मारकचं अं, उद्घाटनवालं. तिकडे अं, आमचे कल्याणचे खासदार आणि डेप्युटी सी एम ते आले होते आणि त्यांनी ते उद्घाटन केलं होतं, इनॉग्रेशन. सो ते तुम्ही बघू शकता. आणि मग आपण बघू. काल गेलो होतो आम्ही तिकडे आणि बरा गेला दिवस. चला, बरा दिवस गेला आणि प्रॉपर एकदम सर्व झालं. अं, जास्त शूट करू नाही शकलो काल, कारण की तिकडे आपण इकडे बघा तिकडे बघा त्यासाठी चालू होतं, मग हे भेटा ते भेटा, त्याच्यामुळे शूट थोडं राहिलं. पण जेवढं झालं तेवढं बघू शकता. आय बटनमध्ये लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, जाऊन चेकआउट करा. आणि बाकी काय बोलू नाही शकत. Peace out. आता थोडं घरी जाऊ आणि टाइमपास करू. संध्याकाळी मित्र येतील अं, किंवा आता पण एक फोन लावून आला तर येईल तो, मला माहिती आहे, पण तरी संध्याकाळी जाणार, आता नाही. चला तर आता आपण चाललोय फिरायला, टाइमपास फिरतोय. कौस्तुभ साहेब घेऊन चाललोय. कुठं तुम्हाला माहिती कुठं, समजलं असेल कुठे. चार्जिंग खरं तर खूप लो आहे, चार्जिंग आहे सहा टक्के, तरी तुमचा भाऊ व्लॉगिंग करतोय, म्हणजे विषय खोल आहे. <laughs> बघू आता काय होतं. चला.